बातमी लक्ष्मण हाके यांच्याबाबतची. विधानसभेमध्ये मराठ्यांना ओबीसींची ताकद दाखवणार. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये लक्ष्मण हाके यांनी हा इशारा दिलेला आहे. विधानसभेमध्ये मराठ्यांना ओबीसींची ताकद दाखवणार असल्याचं लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये लक्ष्मण हाके यांनी हा इशारा दिला.
पण मग मराठे नेहमी शास शासनामध्ये बसले, सत्तेमध्ये बसले, सत्तेची फळं चाखली. इथली कोऑपरेटिव्ह सेक्टर, इथलं निवडणुका जिंकणार, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, प्रत्येक तालुक्याला दोन चार सरंजामदार, दरकदार, पैसेवाले, मॅन मनी मसल, एक सरंजाम बाळगणारी माणसं. आम्हीच आमदार होऊ शकतो, आम्हीच खासदार होऊ शकतो, आम्हालाच तिकीट मिळणार. पडणाराही तेच आणि जिंकणाराही तेच. हे वास्तव नाही का? या वास्तवापासून जरांगे पळतात का? या वास्तवापासून जरांगेंना फिडिंग करणारे त्यांचे जे कोण सल्लागार असतील ते पळतात का?